नमस्कार मंडळी, मला भरपूर कमेंट्स आले होते की शहरामध्ये गाईचं चिकाचं दूध मिळत नाही, तर Kharvas कसं बनवायचं. तर आज मी तुमची डिमांड पूर्ण करण्यासाठी एका नवीन पद्धतीने असं टेस्टी Malaidar Kharvas बनवून दाखवणार आहे, जे खायला खूप टेस्टी लागतो, की जे तोंडात टाकतच विरघळेल आणि तुम्ही गाईच्या चिकाच्या दुधाचा वापर न करता हा Kharvas इझिली बनवू शकणार. तर चला Kharvas बनवूया. तर यासाठी मी इथे एक मोठासा बाउल घेतले आहे. आता यामध्ये टाकूया 2 कप म्हणजे अर्धा लिटर म्हशीचं दूध. तुम्ही वाटल्यास तर पॅकेटचं किंवा तुमच्याकडे जे दूध येत असेल तर तुम्ही ते दूध वापरू शकता. आता Kharvas बनवायला मी इथे हे जिनू पावडरचे 100 ग्रॅमचे एक पॅकेट घेतले आहे, जे सहज मार्केटमध्ये, शहरात, गावात किंवा कोणत्याही शॉपवर इझिली मिळेल किंवा तुम्ही ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर ऑनलाईनसुद्धा परचेस करू शकता. आता यामध्ये टाकूया अर्धा कप म्हणजे 100 ग्रॅम पिठी साखर. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यात गुठळ्या राहता कामा नये. खरंच मंडळी, हा Kharvas खूप लवकर बनून तयार होतो आणि खायला तर अगदी मलाईसारखं खूप टेस्टी लागतो. बघा, आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता खरवसला सेट करण्यासाठी मी इथे हे केक टीन घेतले आहे. तुम्ही वाटल्यास तर कुकरचा डबा किंवा लहान गंजोली पण वापरू शकता. याला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करायची गरज नाही. तर पूर्ण बॅटर केक टीनमध्ये ट्रान्सफर करूया. तर चला, रेडी आहे आपलं बॅटर स्टीम होण्यासाठी. आता स्टीम करण्यासाठी मी आधीच कढईमध्ये स्टँड ठेवून 2 ग्लास पाणी टाकून गरम करायला ठेवले आहे. बघा, पाण्यात छान उकळी आलेली आहे. तर सावधगिरी बाळगून केक टीनला कढईच्या मधोमध ठेवूया आणि यावर असं फिट झाकण ठेवायचं, ज्यामुळे वाफेने Kharvas ओलसर होणार नाही. आता लीड लावून 20 ते 25 मिनटं मीडियम फ्लेमवर स्टीम होऊ द्यायचं. बघा, 25 मिनटं झालेली आहे. तर चेक करूया. बघा, Kharvas किती छान स्टीम झाले आहे. तर चाकूने चेक करूया. बघा, चाकूला अजिबात चिटकत नाही. याचा अर्थ आपलं Kharvas परफेक्ट शिजलं आहे. तर गॅस बंद करूया आणि याला बाहेर काढून घेऊयात. सध्या हे खूप गरम आहे, तर याला नॉर्मल टेम्परेचरवर येऊ द्यायचं. नंतर 10 मिनटं फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवायचं, ज्यामुळे Kharvas छान सेट होईल.
बघा 10 मिनिटं झालेले आहे आणि आपलं Kharvas छान सेट झाले आहे. तर चला आपण याला डिमोल्ड करून घेऊयात. वाव, किती छान मस्त आपला Kharvas सेट झाला आहे. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आलेली आहे. अगदी मलाईसारखं आपलं Kharvas बनवून तयार झाला आहे. तर चला पीसेसमध्ये कट करून घेऊयात. वाव, आतून किती सॉफ्ट आहे की जे तोंडात टाकतेच विरघळेल असं आपलं Kharvas बनवून तयार झाला आहे. तर चला मी तुम्हाला एक पीस काढून पण दाखवते. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आलेली आहे की तोंडात टाकतेच विरघळेल. तर बघितलं ना मंडळी तुम्ही की आपण गाईच्या चिकाच्या दुधाचा वापर न करता किती मस्त छान मऊ मऊ लुसलुसीत Kharvas बनवून तयार केले आहे, जे खायला अगदी मलाईसारखं खूप टेस्टी लागतो. तर शहरामध्ये गाईच्या चिकाचं दूध मिळत नाही, तर तुम्ही अशा नवीन पद्धतीने हे Kharvas बनवून खाऊ शकता, जे घरचे सर्व लोकांना खूप आवडेल, कारण खायला खूपच चविष्ट अप्रतिम लागतो. जर तुम्हाला माझी आजची खरवसची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.